गावातला सरपंच निवडणुकीत पडला तर तो 6 महिने तोंड दाखवत नाही. मी असल्यावर काही फरक पडणार नाही, कामं होत राहतील, परंतु मी नसल्यावर नक्कीच फरक पडणार आहे. मी पराभूत झालो, घरी बसलो, पण आता कष्टकऱ्यांचे, सामान्यांचे काम कोण करणार या विचाराने झोप लागत नाही. मला घरी बसून उपयोग नाही. मला ज्यांनी मोकळं करून घरी बसवलं त्यांना पुढच्या 6 महिन्यात आपण घरी बसवलं, त्यामुळे मला मोकळं ठेवू नका. पुन्हा एकदा कुंकू लावून टाका. पुढची 40 वर्षे आपलीच आहेत. हे भाषण होतं माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं. राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी गावात आयोजित एका कार्यक्रमात विखेंनी पुन्हा एकदा आपल्या मनातील खंत बोलून दाखवली. आपल्या खास शैलीत विरोधकांना आरसा दाखवला. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच राहुरी विधानसभेच्या पोटनिवडणुकीच्या निमित्ताने सुजय विखेंच्या या भाषणाची चांगली चर्चा झाली. नेमकं काय आहे सुजय विखेंच्या मनात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी येथे शनिवारी दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांना साधन वाटप झाले. सुजय विखे पाटील व युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळाही पार पडला. याच कार्यक्रमात सुजय विखेंनी आपल्या मनातील खंत पुन्हा बोलून दाखवत आगामी निवडणुकांचा बिगुल वाजवला. येत्या काही दिवसात राहुरी तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. याशिवाय येत्या काही महिन्यात राहुरी विधानसभेची पोटनिवडणूकही होत आहे. याच निवडणुकांचा बिगुल विखेंनी वाजवला. आपल्या खास शैलीत त्यांनी पुढची 40 वर्षे राजकारणात ठाम राहण्याचा मनोदय बोलून दाखवला. लोकसभेला आपल्या लोकांनी पराभव केला, पण आपले कार्य थांबले नाही, हे ठामपणे सांगताना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी गेल्या 6 महिन्यातील आपल्या कामाचा आणि कार्यक्षमतेचा वस्तुपाठ सादर केला. ते म्हणाले, खासदारकीच्या निवडणुकीत व्यस्त असतानाही अवघ्या 6 महिन्यांच्या विक्रमी वेळेत महाराष्ट्रातील सर्वात मोठा साखर कारखाना उभा केला. या एकाच महिन्यात 1.5 लाख टनाहून अधिक ऊसाचे गाळप केले. आज जरी माजी खासदार असलो तरी शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर नेण्याचे आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग बांधवांना आवश्यक असणारे साहित्य, साधने सातत्याने पुरवण्याचे काम मी थांबवणार नाही. इथं गावातला सरपंच पडला तरी 6 महिने दिसत नाही, परंतु पराभूत झाल्यावर मी तिसऱ्या दिवशी कामाला लागलो. ज्याला काम करायचं असतं त्याला पदाची अपेक्षा नसते. जनतेच्या आशीर्वादाने विखे पाटील घराण्यात गेल्या 40 वर्षात लाल दिवा हटला नाही. मंत्री, केंद्रीय मंत्री, जिल्हा परिषद अध्यक्षपद हे सगळं सातत्याने येत राहिलं. मी असल्यावर सगळं होईल असं मी म्हणत नाही, परंतु मी नसल्यावर मात्र नक्कीच फरक पडणार आहे. मी नसल्यावर या कष्टकरी दिव्यांग गरिबांचे काय होईल या प्रश्नाने झोप येत नाही. त्यामुळे मला घरी बसवू नका, पुन्हा एकदा कुंकू लावून टाका, म्हणजे पुढची 40 वर्षे मी हटणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. विरोधकांनाही त्यांनी आपल्या स्टाईलनं उत्तर दिलं. ते म्हणाले, मला ज्यांनी घरी बसवलं त्यांनाही पुढच्या 6 महिन्यात घरी बसण्याची वेळ आली. त्यामुळे मला मोकळं ठेवू नका. मोकळं ठेवलं की मग मला काहीतरी सुचतं, कामात असलं की मला कुणाकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. सुजय विखेंच्या याच इशाऱ्याची सध्या जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. सुजय विखेंची पंगा घेतल्यावर काय होतं हे जिल्ह्यालाच नाही तर राज्यालाही गेल्या 6 महिन्यात पाहायला मिळाले.
आता सुजय विखेंच्या याच वाक्याचा आधार घेतला तर ते राहुरी विधानसभेची पोटनिवडणूक लढवणार का, हा प्रश्नही उपस्थित होऊ लागला आहे. सुजय विखेंच्या भाषणातला सध्याचा आक्रमकपणा हा स्वतःसाठी होता की अक्षय कर्डिलेंसाठी होता, हे येत्या काही दिवसात समजणार आहे. परंतु सुजय विखेंनी पुन्हा एकदा विरोधकांना धडकी भरवली हे मात्र पुन्हा एकदा दिसले. याच कार्यक्रमात अक्षय कर्डिले यांनीही आपल्या कामाची स्टाईल दाखवून दिली. कर्डिले यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. ते म्हणाले की आजचा हा कार्यक्रम जरी अत्यंत आनंदाचा असला तरी कर्डिले साहेब आज आपल्या सोबत नाहीत याची उणीव प्रत्येक क्षणाला जाणवत आहे. हा संपूर्ण उपक्रम साहेबांच्याच कल्पनेतून साकारण्यात आला होता. ब्राह्मणी गावावर त्यांचे अपार प्रेम होते आणि ब्राह्मणीतील कोणताही नागरिक कुठल्याही मदतीसाठी त्यांच्याकडे आल्यास साहेबांनी कधीही नकार दिला नाही. आजपर्यंत साहेबांकडे ठेवलेल्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्याची मोठी जबाबदारी आता युवा कार्यकर्त्यांवर येऊन ठेपली आहे. कर्डिले साहेबांचे अखंड आशीर्वाद आणि डॉक्टर सुजय विखे पाटील तसेच पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांचे योग्य मार्गदर्शन हीच आपली खरी ताकद आहे, असे त्यांनी यावेळी कृतज्ञतापूर्वक सांगितले. सुजय विखे नेमक्या कोणत्या निवडणुकांची तयारी करत आहेत असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.